नमस्कार, मी संजय वाघमोडे, संस्थापक अध्यक्ष, यशवंत क्रांती संघटना, महाराष्ट्र राज्य. आज अ, यशवंत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, अ, जिल्हा कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री दादासो गावडे यांनी आजपर्यंत जे मेंढपाळ आणि सामाजिक काम काम जे केलं ते खरं तर त्यांचं काम म्हणजे सगळ्या तरुण पिढींना आणि सगळ्या मेंढपाळ आणि धनगर समाजातील विशेष युवकांनी अ, दखल घेण्याजोग आहे. कारण हा एक दादासो गावडे एक एक मेंढपाळ आहेत आणि ते सकाळ संध्याकाळ दिवस रात्र मेंढपाळांची श मेंढ स्वतःची मेंढरं राखतात आणि मेंढरं मे राखत राखत काही मेंढपाळांचे फोन आले, आमच्या संघटनेच्या वतीने काही मेंढपाळांचे फोन आले की ते दिवस रात्र काही म्हणत नाहीत, वेळ म्हणत नाहीत आणि लोकांच्या मदतीला धावून जातात. आणि यांच्यामुळं माझा बराचसा काम आता हलकं झालं आहे. कारण कुंभोज परिसर, शिरोळ परिसर, तुमचा आष्टा परिसरात हे दादासो गावडे जातात, कधी मला म्हणत नाहीत माझ्या गाडीला पेट्रोल नाही साहेब, माझ्या मेंढराकडे कोण नाही, रात्र असो दिवस असो, हे सगळं बघत बघत जातात. आणि त्यांच्या सामाजिक कार्याची दखल मिरज येथे गंग सा साप्ताहिक गंगाधर यांच्या वतीनं जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलं होतं, या संमेलनात त्यांना समाजभूषण पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. त्याबद्दल त्यांचं संघटनेच्या वतीनं आणि कुंभोज ग्रामस्थांनी आणि आपल्या समाजातील लोकांनी त्यांचा एक सोहळा, त्यांचा सत्कार करून त्यांच्या कौतुका पाठीवर कौतुकाची थाप मारली. त्याबद्दल मी संघटनेच्या वतीनं आणि त्यांच्या वतीनं सगळ्यांचा आभार मानतो. खरं तर काम करायची धमक पाहिजे, कारण आज कसं आहे, एखाद्याला कार्यकर्ता व्हा म्हटलं, कामाला ये म्हटलं की माझ्या गाडीत पेट्रोल नाही, हे करून काय मिळायचं, मीच कशाला करू, मग मला कोण नावं ठेवतंय, समाज मला किंमत देत नाही. जर करायचं ठरवलं तर नक्की काम करता येतंय आणि त्याचं कोण ना कोण कोणी जरी दखल घेतली नाही तरी अदृश्य शक्ती बाळूमामासारखी देव कुठं तुमच्याकडे लक्ष ठेवतो आणि तुम्हाला कुठं ना कुठं तर त्याचं फळ मिळतं. जय हिंद, जय हिंद.
बोला. नमस्कार, मी दादासो गावडे. आजपर्यंत मी शेळ्या शेरडं मेंढरं राखत राखत ही समाजाची सेवा केली. यावेळी मी दिवस रात्र कोणतीही आप- काही म्हणलं नाही तरीसुद्धा मी स माझी सर शेरडं मेंढरं बघून मी समाजाची सेवा केली. त्या सेवेचे आणि तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने मिळालेले पुरस्कार, त्याबद्दल माझा आज सत्कार ठेवला. त्याबद्दल कुंभोज धनगर समाजाचा मी आज फक्त आभारी मानत आहे.